अकोल्यात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून अकोला शहराच्या जुन्या बसस्थानक परिसरात ऐतिहासिक अशी अठरा हजार चौरस फुटाची रांगोळी साकारली गेली आहे. अकोल्यातील सुमारे चाळीस रांगोळी कलाकारांनी तब्बल चाळीस तास दिवसरात्र परिश्रम करून ही रांगोळी सुमारे दोन हजार किलो रांगोळीचा वापर करून साकारली आहे. या रांगोळीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं आहे. या रांगोळीची विविध रेकॉर्डकरिता जागतिक पातळीवर या उपक्रमाची नोंद होणार आहे. कलाध्यापक संघ काँग्रेस पक्षाच्या अनुसूचित सेलने हा प्रेरणादायी उपक्रम राबविला आहे. ही रांगोळी पाहण्यासाठी आता अकोलेकर मोठी गर्दी करीत आहेत.
नांदण नांदण होत रमाच नांदण, आग नांदण नांदण होत रमाच नांदण. भीमाच्या संसारी जस टिपूर चांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
धनियात तांबूल खातिरी पार पाडी कर्तव्य सारी. धनियास तांबूल खातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदण आस रमाच नांदण. पाणी श्रमान शेंदण आस रमाच नांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण आस रमाच नांदण. कंबर कसून बांधण आस रमाच नांदण.
कसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी कसं टिपूर चांदण.
स्क्वेअर फुटात रांगोळी साकारलेली आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त अकोल्यामध्ये एक भव्य अशी रांगोळी साकारण्यात आलेली आहे. या रांगोळीचा आकार आहे एकूण अठरा हजार स्क्वेअर फुटाची रांगोळी आहे आणि या रांगोळीला अडतीसशे किलो रांगोळी लागलेली आहे. अकोला जिल्हा कलाध्यापक संघ, अनुसूचित जाती जमाती, महाराष्ट्र काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमानाने ही रांगोळी काढलेली आहे आपण आणि या रांगोळीकरता एकूण चाळीस तासाचा वेळ लागलेला आहे. हे अडतीसशे किलो रांगोळी लागलेली आहे. एकूण पंचेचाळीस कला शिक्षक या रांगोळीकरता अहोरात्र कार्यक्रम केलेला आहे त्यांनी. धन्यवाद.
किती शिक्षक होते आणि शिक्षिकांचं?
शिक्षिका एकूण कला शिक्षिका पंधरा कला शिक्षिका होते आणि चाळीस कला शिक्षक होते. या शिक्षकांनी मिळून ही रांगोळी साकारलेली आहे.
तुमचं नाव नाव सांगा.
माझं नाव माझं नाव संजय देवीदास आगाशे, कला शिक्षक.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.